माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापुरातील कुंभारी गावाजवळ अतिशय दुर्दैवी घटना घडली आहे. साहेबलाल बस्ती परिसरामध्ये विडी कारखान्याच्या समोरील पाण्याने काठोकाठ भरलेल्या विहिरीत पडून नवविवाहित तरुणाचा बुडून मृत्यू झाल्याची घटना समोर आली आहे. आकाश काशीनाथ केंगाळ, वय वर्ष 24, राहणार पानमंगळूर, तालुका अक्कलकोट, जिल्हा solapur असं मृत तरुणाचं नाव असून आकाशचा घातपात झाल्याचा संशय नातेवाईकांनी व्यक्त केला आहे. यामुळे आकाशचा मृत्यू संशयाच्या भोवऱ्यात सापडला आहे. आकाशचा मृतदेह विहिरीतून बाहेर काढण्यासाठी सर्च ऑपरेशन केलं, त्यावेळी विहिरीभोवती नागरिकांनी गर्दी केली होती. हलगी वाजवण्याचे काम करणारा आकाश केंगार याने आजपर्यंत कित्येकाच्या प्रेतयात्रेसमोर हलगी वाजवली. त्यात आकाशचा अगदी तरुण वयात मृत्यू झाल्याने हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. मृत आकाश हा गावात हलगी वाजवण्याचं काम करत होता. आकाश हलगी वाजवण्यासाठी दुसऱ्या गावी गेला होता. मात्र रात्री त्याच्याकडे गावाकडे परत येताना त्याचा घातपात झाल्याचा आरोप मृत आकाशच्या नातेवाईकांनी केला असून पोलिसांच्या अधिक तपासानंतर तरुणाचा मृत्यूचं वाढलेलं गूढ समोर येणार आहे. मात्र या घटनेने आकाशच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरामध्ये हळहळ व्यक्त होत आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.